जागे करा आणि आंब्याच्या तू आपल्या जागे करा. दरवर्षीप्रमाणे आमचे शेजारी गांगणाई हे आमचो होळीसाठी आंब्याचो टाळ देतत, त्या वर्षी त्याप्रमाणे ह्या वर्षी आम्ही टाळ तोडू केलेले असो. हे धरा हे.
नाही आधी पडन दे.
तर या ठिकाणी इथे दोन होळीचे दे देव आहेत. हे आपण दरवर्षी जेव्हा होळी जेव्हा विजते तेव्हा आपण हे आतमध्ये टाकतो आणि नंतर पुन्हा एकदा जेव्हा होळी असते तेव्हा पुन्हा आपण ते बाहेर काढतो आणि ते पाण्याने धुवून घेतलेले आहे. त्याची पूजा होणार आहे तिकडे. तर या ठिकाणी होळीमध्ये इथे लाकडे भरलेली आहेत व्यवस्थित पॅक.
लावता नाही का?
या ठिकाणी सुद्धा ही साईड जी आहे ती तेवढी पॅक केली आहे. तर अजून लाकडं उरलेली आहे तिकडे, पुरेपूर पॅक करायची आहे तिकडे चुडती बिडती घालून. लाकडं अजून थोडीशी मोठी जी होती तेव्हा हे दादा होते तेव्हा या सगळ्या गोष्टी करे, त्यांच्याकडून आम्ही हे जे गोष्टी शिकलेलो आहोत कशा प्रकारे हे चुडती बांधतात. आणि विकी सांगेल की हे कशा प्रकारे करतात, हे पाहू शकता तुम्ही काय करायचं ते. मिनिमम किती वेळ लागतो विकी हे करायला सांग? हा
अरे एक दिवस जातो.
<laughs> नाही नाही, हा एक जोकचा पार्ट आहे हा.
ए गोल पाच फेरे मारा, पाच.
तर इथे पाच फेऱ्या पूर्ण झालेल्या आहेत आणि आता होळी आमची पेटलेली आहे इकडे. आतला आत लाव. तर या ठिकाणी ज्यांचे ज्यांचे नारळ होते ते इथे आपण प्रत्येकाला देतो इकडे वाड्यात आलेले मंडळींना. नमस्कार मित्रांनो, मी Harshad Chavan सर स्वागत करतो माझ्या युट्यूब चॅनलवर हर्षद चव्हाणच्या नावाने आहे. आज मी तुमच्याकडे पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर आज दिनांक चोवीस तीन दोन हजार चोवीस रोजी आज आहे होळी. आज होळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि होळीनिमित्त मी आज आहे मालवणमध्ये. आज मालवणमध्ये म्हणजे आमच्या वाड्यावर कशा प्रकारे होळी साजरी केली जाते ते पाहण्यासाठी आपण आलोय आणि ते आपण कशा प्रकारे असतं तर ते पाहूया. होळी कशी कुठे असते, काय असते हे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. तर चला आता जास्त वेळ न करता आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. चला, तुम्ही पाहू शकता ही जी टॉर्च पेटते तर तिथे आपली जी होळी होळी आहे तर होळी आपल्याला तिथे जायचं आहे. आणि ही जी तुम्ही लाईट पाहताय तर ही आपल्या हे पाठीमागचा भाग आहे आपला आमच्या घराच्या. तर तिथून ही मंडळी जी येतात म्हणजे जी होळीसाठी जी जमणारी वाड्याची मंडळी असतात तर ते येणार आहे. हळूहळू आपला मित्रसुद्धा येतोय, मिलिंद माणगावकर, तोही आलेला आहे. तर तो आपल्या होळीसाठी चाललेला आहे इकडे आणि ह्या वाटेतून आपण जाणार आहोत थेट त्या होळीच्या दिशेने. तर चला आपण जाऊया.
तर या ठिकाणी मिलिंद सुद्धा आलाय आणि आता आपण <laughs> आणि आज मुंबई इंडियन्सची मॅच आहे, तर मुंबई इंडियन्स जिंकते, मुंबई हरणार असं म्हणतोय तो.
आणि मुंबई इंडियन्स आज हरणार आहे. हरणार हरणार.
आणि आपण होळीच्या ठिकाणी जातोय. आता आपण आलोय महापुरुषाकडे आणि इथे महापुरुषाकडे गाऱ्हाणा घालतोय आपण पहिल्यांदा आणि त्यानंतर आपण होळीकडे जाणार आहोत. तर तिकडची जागा थोडीशी साफ करून घेतोय. एक पानाचा विडा, एक सिगरेट आणि त्यानंतर अगरबत्ती आणि तांदूळ ह्या गोष्टी लागतात इकडे,
एक रुपया आणि वर्ष
आणि एक नाणं.
गोड काय नाही,
गोड काय नाही इकडे गोड नाही, गोड ठेवलो ना आम्ही. पाण्यात उडं ठेवतो, अगरबत्ती.
इकडे फक्त ते का दिसायचं नाही ते
कसा नाही जमायचा.
नाही तडाचा उंच आता थोडा
नाही दिसणार ना.
सिगरेट पेटवर.
हे सगळ्यांका तांदूळ मिळाले असं ना जाणच लागतं.
शान बघा.
तर या ठिकाणी अगरबत्ती आणि सिगरेट इथे पेटवलेली आहे आणि आता गाऱ्हाणा घालतोय आपण सगळे.
होळी कोण सांगा सामरांची होळी हे दरवर्षीप्रमाणे.
जय देवा मक्रोबा महाराजा, ग्रामदैवत तुझी दरवर्षीप्रमाणे आम्ही आठवण केलेली हा.
होय महाराजा.
आज दोन हजार चोवीस ची चांभारांची होळी असा, तर सगळे बाळ गोपाळ आपले तुझ्या दर्शनाक गेलेले असत, त्यांची सगळ्यांची सांभाळ कर आणि आमचो होळीचो कार्यक्रम उदो उदो करून आनंदात साजरो कर महाराजा.
सालाबादप्रमाणे सिगरेट
आणि तुझे सगळे आपले मान ठेवलेले आहेत, सिगरेट विडी काय असतात ती तू आपलं धारण कर आणि काय असं सगळ्यांचो सांभाळ कर महाराजा.
तर या ठिकाणी गाऱ्हाणं वगैरे घालून झालेलं आहे. तर आता आपण पुढे चाललोय. तर आता आपण चाललो आहोत होळीसाठी लागणारा आंब्याचं झाड म्हणजे ते आंब्याची फांदी आणण्यासाठी तिकडे.
होळी
ही बघा इकडे जातोय आपण, ही जी टॉर्च जाते तिकडे आपण चाललोय.
पेटवतो कोणा बाळ गोपाळांका हेंका कधी गावच्या कामा न्हय अशी आमची पेटांदे होळी आणि होळी घालणाऱ्याचे फदे असा मला करा.
आपले राजन काका आहेत आपल्यासोबत, ते आपलं इथून चालता चालतात
समजला?
असे ते चालता चालता आपल्याला काय ना काय सांगत असतात असे. या ठिकाणी आपण गागनायकांच्या बर्डात आलेलो आहोत आणि आपण आता आंब्याच्या झाडावर आपण टॉर्च मारतोय. म्हणजे कुठ इथे लाईटचा प्रकाश कुठचाही नाही आहे, काळोख आहे, त्यामुळे इथे आपण टॉर्च मारून आपण कुठची फांदी आपल्याला तोडायची आहे ती आपण निवडतोय इकडे.
मारू खांद्यार हा पाय जाऊ
तर या ठिकाणी आंब्याची फांदी तोडताना इथे गाऱ्हाणं घालतोय आपण.
सालाबादप्रमाणे गांगणारी गा आंब्याक लागणारो आंब्याचो टाळ देतात.
घेतलो तर त्यांच्या काय असतात तर त्यांचा गांगण्याकडून हा सांग होळीसाठी मग देतात ते ह्याकडून सांग.
गांगनाकांकडसून गांगनाकान दिल्यान मला सांग मानाचो टाळ.
जागे करा आणि आंब्याच्या तू आपल्या जागे करा. दरवर्षीप्रमाणे आमचे शेजारी गांगनाई हे आमचो होळीसाठी आंब्याचो टाळ देतत. त्या वर्षी त्याप्रमाणे ह्या वर्षी आम्ही टाळ तोडू केलेले असो. त्यांच्या गांगनाईक मंडळीमध्ये कुटुंबामध्ये काय क्लेश परिहार असात तो दूर करा आणि ते काय धंदो व्यापार करतात त्यांका चांगली सुबुद्धी देऊन धंदो व्यापार आपलो चांगलो चालासारखो करा आणि त्यांका आपली चांगली बुद्धी देऊन जो टाळ तोड तोडूसाठी आमचो पोरगो चढतलो त्याचो आपलं संरक्षण करून आमची होळी आनंदात करून द्या महाराजा.
होय महाराजा.
कोण चढता?
चला आता मिलिंद माणगावकर आपला मित्र चढतोय वरती.
मारो
सीडी आणलेली आहे आणि जवळपास जवळ आंब्याची फांदी तोडणार आहोत इकडे.
सावकाश काय गडबड नाही.
इकडे सावकाश चल रे.
असला कोणतरी असला एक आंब्याचो टाळ पाच पानं त्यांनी काढून ठेवा.
होय
पूजा लाव, पूजा करताना
नितीन हे नितीन ए ते चुडता बिडता अजून होईयच काय
पूजा करूच्या अगोदर हातात पाच पानं लागतील लागतील आधी.
नको नको.
घेऊया.
काय नको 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 नको
चुडता बिडता अजून होई
वायर मारू नका रे, वायर मारू नका.
पुढचा घेत झाले.
घेतली.
हा इथंच मार. हो हो हा व्यवसायावर मार मुळात खाली जरा मार.
उभो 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 राहा खंय असो मार.
हा मार हा इथं मार.
नंतर तोड रे, सरळ तोड,
मग खाली घेऊन तो सरळ करूया.
सरळ तोड.
हे धरा रे
नाही आधी पडन दे.
नको सोड दे.
ओके
झालं, चल.
तर या ठिकाणी हा बघा
शिडी धर शिडी धर.
आणि त्याका उतरान दे, त्याका उतरान देतो टाळ राहून दे बाद मस्त बाजू राहू टाक टाक.
एवढी मोठ्या आंब्याचा जो मोठी तो इकडे टाक टाकलेला आहे वरून आणि हा कोयता सुद्धा टाकलाय त्याने आणि तो हळूहळू खाली उतरतोय.
डोळ्यावर बॅटरी मारू का त्याची रे.
<laughs>
पाच पाना काढ रे,
ए सावकाश उतर रे.
एक टाळ काढ रे.
ए विकी वरून एक टाळ काढ.
ए ह्याचे काढूया
एक दोन टाळ काढ होतेच.
ते नको रे, ते काढ तोडलंच त्याच्यात रे.
आणखी एक काढ टाळ.
खाली टाका
अरे कोडलं तेच काढ रे.
नितीन पाना पाहिजे
असले खूप झाले ते.
असा नाही
तर या ठिकाणी उतरतोय मिलिंद आणि
ए ते तोड, ते व्यवस्थित तोड बघ, राहून यार को.
हा इथे आपण आंब्याची फांदी तोडलेला आहे मोठा, तर तो आपण पूजेसाठी वापरणार आहोत आणि नंतर मग पूजा करून त्याची होळीमध्ये ठेवणार आहोत आपण.
खाली खाली असू दे. ए खाली तोड व्यवस्थित ठेव. ए घंटे
पूजन पूजन करूच्या आधी कालचो फांदो मार.
जरा नाही राहतो धर, सरळ कर, सरळ तोड.
ए फांदो मार, फांदो
उभं राहायचो नाही रे,
हात बाजू कर, हात बाजू कर.
तो होळीमध्ये उभा ठेवण्यासाठी आपण तो व्यवस्थित करून घेतोय.
खाली ठेव नाही दगडात.
फटको बसणार नाही दगडार.
जरा पुढे घे.
विकी दगडार फटको बसणार नाही.
फिरो फिरो.
आता मोड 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 सोड.
नाही नाही, मोडू नको, मोडू नको, तो आकडो मोडतो तो.
मोठो पेस्तलो पेस्तलो पेस्तलो.
मोडू नको, जरा खात मारून दे. हां मार फिरो.
बंटे
थांब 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 रे, थांब थांब रे, नको सोड, मी सांगते.
अजून फिरो, अजून फिरो. नको मोडू. अरे बघला तर राहुल आता का.
आता मारूक गावताला मरे.
ए उलट कर रे, विकी फिरव. हां
हं, तसं मार. आता दमला असेल.
चल
बस झालं, चल चल जावा
चला
कोयते दे माझ्या हातात, कोयते.
जावा, बॅटरी दे.
चला बाहेर जा, बॅटरी द्या त्यांका, बॅटरी द्या.
व्यवस्थित करून आपण आता तो पूजेसाठी नेतोय आपण.
ए जा, ए जा बाहेर.
घेऊन जा, घेऊन जा, सुधू
चला
पिशी बरोबर लागते, पिशी बरोबर लागते आमका बॅटरी घ्या.
ए तनू, ए
ए जा विकी, जा बाहेर.
आता हा मोठा आंब्याचा जो टाळ आहे तो आता आपण पूजेसाठी नेतोय आणि त्यानंतर आपण पूजा करून ती होळीमध्ये ठेवणार आहोत.
बाय बाय, खाली बघ.
मिलिंद धन्यवाद वरती चढल्याबद्दल
खाली बघून चला रे,
दरवर्षीप्रमाणे.
ए खाली बघून चल.
आता पूजेसाठी इकडे या इकडे आपण सज्ज होणार आहोत. आपल्यासोबत दादा आहेत आणि आपल्या वाड्यातले सर्व मंडळी इकडे थांबलेले आहेत इकडे.
आमच्याकडे एवढं मोठी आहे, दहा लिटर पाणी राहतं, दहा लिटर. हे बघ रंग लावला ना गळ्याला.
गोंड्याची फुलं अशी गोल ठेव.
ऐकते ना गो हो पकड अंको.
तितके घे.
सप्टेंबर मध्ये सप्टेंबर मध्ये
हिड्याची नऊ तारखेला शनिवार.
सप्टेंबर
शनिवार नऊ तारखे.
असा ना राजन भाऊ ना राजन हळू झालो चालू कर. होळीर मार, होळीर वर वर दिसता.
घंटा वाजव, सगळं एकत्र घे.
काय बोलते गेल्या चार पाच पाच वर्ष.
ठेव अगरबत्ती ताटावर ठेव पुढे.
जरा काढली आम्ही येताना.
पैसे नाही
हा होय रे. एकदा फिरवते सगळं.
होळी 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 होळी.
होय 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 होय. अरे धरा सगळ्यांनी, चार लोकांनी.
पूर्वी भरपूर जण जायचे होळी धरायला, तिथून पासून स्टार्टिंग पासून पहिला करून भरडापर्यंत जायचे, पण आता तसं नाही आहे, माणसं कमी आहे तिकडे. पण आता एकटाच दादा ह्या गोष्टी करतोय.
सकाळ झाली.
या ठिकाणी आता आपण आमच्या होळीकडे पोचलेलो आहोत.
उतार
आणि बघा इथे आतमध्ये थोडा म्हणजे ही जी पाणथळ जागा आहे त्यामुळे इथे चिखल साठतोय इकडे.
चटण्या उतार
आणि ही जी आंब्याची फांदी आहे तो आपण इथे
ए चप्पल काढ, चप्पल काढ रे.
ए चटण्या उतार
होळीमध्ये टाकणार आहोत. आणि त्यानंतर ही जी जमवलेली जी लाकडं आहेत, चुडतं आहेत, हे बघा तुम्ही पाहू शकता, हे बघा इथे ठेवलेली छोटी आहेत, मोठी आहेत, त्यानंतर
उतर रे, चेतन उतर, चेतन उतर रे.
कचरा नको रे, वरतो
ओंडके आहेत, ते आपण आतमध्ये टाकणार आणि आपण होळी पूर्णपणे तयार करणार आहोत इकडे.
विकी उतर खाली.
तर ह्यानंतर पिकी आणि दादा मधोमध ठेवावी लागते ही आंब्याची फांदी.
टाका रे लाकडा
ए तो माठ घेऊन या तिकडे.
ए नाग होईल.
तो माल लावतो हा.
अरे सुको.
तर या ठिकाणी हे मधी ठेवण्यासाठी आपण इथे व्यवस्थित लेवल करून घेतो इकडे. आणि त्यानंतर हळूहळू आपण ती लाकडं व्यवस्थित करणार आहोत.
रवली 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 घेऊन
हे दादा चेतन दादा, हा दे.
ये, तो घेऊन ये हलको तो.
इधर याला. तर या ठिकाणी इथे दोन होळीचे दे देव आहेत. हे आपण दरवर्षी जेव्हा होळी जेव्हा विजते तेव्हा आपण हे आतमध्ये टाकतो आणि नंतर पुन्हा एकदा जेव्हा होळी असते तेव्हा पुन्हा आपण ते बाहेर काढतो आणि ते पाण्याने धुवून घेतलेले आहे. त्याची पूजा होणार आहे तिकडे.
पूजा करू घेऊ ना.
आणि इथे आपण काका पूजा करतोय, कारण का हा जो नारळ सॉरी हा जो दगड आहे तो तो आपण नारळ जे आणतात इथे लोक, म्हणजे तो गारणा वगैरे घालतात, तर ते नारळ इथे फोडणार आपण आणि तो शिरवणीनंतर आपण वाटणार. ते या ठिकाणी चेतन दादा आणि त्यानंतर आपल्या नरेश दादाने इथे मोठा इथे पडलेला माड आणलेला आहे इकडे. आणि हा माड आपण
खाली ठेव, खाली ठेव, खाली ठेव, डायरेक्ट टाकू नको.
इथे तर इथे ही सर्व जी मंडळी आहेत ती प्लॅनिंग करतात की कसा हा माड इथे लावायचा आतमध्ये. या ठिकाणी हा माड आहे तुटलेला, तो आता आपण नेणार आहोत. पुढे चल, पुढे चल, पुढे चल, पुढे चल, पुढे चल, पुढे चल. तर या ठिकाणी हा दादा एकटाच नेतो. हो सोडलंय मी, चल, एकटाच नेतोय. या ठिकाणी इथे हा ठेवलेला आहे आणि त्याने हा जो दुसरा जो आणलेला आहे माड तो आता आपण आतमध्ये टाकतोय.
इथे इथे बरोबर होकत मारल्यानंतर येत नाही.
मारतो तो तिकडे मारलं ना तो तो ह्यो तिकडे मारू गावतोय.
हा मार.
ए त्यातने हय मारलंस ना तर ह्यो तिकडे मारू गावतोय.
नको ह्यो हयच जाऊन ये आता बारकी लाकडा टाकूया.
तसा काय करूचा नाही, ह्यो ह्याका टेकवचो आणि तो त्याका टेकवचो आणि मध्ये तुडचा घालून पिढ्या
हो
त्याचं टेकव
घालूचो.
नाही बरोबर, मग टेको मग चल.
उभं कर.
त्या ठिकाणी दोन्ही माड एकत्र टेकवलेले आहेत.
टेकव आणि तसंच धरून राहू.
मध्ये उभं राह.
बरोबर हा.
टाकू रे लाकडा.
पेढे घ्या पेढे.
पिढे घे रे, पिढे घे.
तर या ठिकाणी इथे पेढे आणि छोटी छोटी जी लाकडं आहेत ती आता आतमध्ये टाकतोय आपण.
ह्या म्हणून नको हलवू नको त्याका कापून
बरोबर, सोड सोड सोड, मार सोड.
माड ह्या टिंकत
ए त्यानंतर घाला रे.
आणि पिंटू आता नंतर
नरग्या तकडे पडतले माड जाऊन.
ए त्यानंतर तुडता राहिला त्याचा अनुभव होतो.
टाक ना. या ठिकाणी इथे होळीला आपण इथे हार घालतोय.
मोठा घे, मोठा वाणक्या नाही हा.
एका
पिढे घ्यावा रे पिढे.
इकडे
आता आता पिढे लाव चारा वाटे.
चारी साईडनं जर पुरी व्यवस्थित पॅक केली तर होळी व्यवस्थित उभी राहते.
मनान तुका सांगे होते हलवू नको म्हणा, इतक्यात काय ह्या करू नको म्हणून सांगे होते.
या ठिकाणी पूजा झालेली आहे, थोडा आपल्याला चुकलेला आहे कारण इथे होतो त्यामुळे.
घातलं तर दिसतं आमका नाही. बाबू बाबू टिंकू काकाकडे मार म्हणून सांगितलं ना तुला बॅटरी.
तर या ठिकाणी होळीमध्ये इथे लाकडे भरलेली आहेत व्यवस्थित पॅक.
तोरण लावचा नाही का?
अजून नारळ ठेवचे असत हा, अजून नारळ ठेवचे.
या ठिकाणी सुद्धा ही साईड जी आहे ती तेवढी पॅक केली आहे. तर अजून लाकडं उरलेली आहे तिकडे, पुरेपूर पॅक करायची आहे तिकडे चुडती बिडती घालून.
ए चटण्या आई हय घाल.
लाकडं अजून थोडीशी मोठी जी होती ती घालून झाली आहेत आणि जी आता बारकी बारकी लाकडं उरली आहेत म्हणजे ही जी आहेत ती लाकडी टाकायची आहेत आपल्याला.
हे चुडतामध्ये टाका,
दादा तिकडची साईडमध्ये आतमध्ये जागो चुडता बा, नाही तर ती पडतली सगळी. हय जर नाही बा ती भय हय सगळी पडतली खाली. चुडतच जागो या चुडती, नाही तर या आता पूर्ण ह्या होतलो कोसळतली सगळं.
मध्ये चुडता टाका. ए टिंक्या मध्ये चुडता टाका,
काय नाही कोसळलं काय नाही.
नाही दादा ही बा इकडून इकडून कोसळणार. चुडता का दादा, चुडता का? हे बाबा इकडे ह्या होतली.
मध्ये चुडता घाल रे,
तर इकडची चुडती आपण
उभी लाव सगळी, सगळी उभी लाव बाहेर.
टाक दादा.
लावायची
हा ओके.
मध्ये खो फक्त चुडता मध्ये खोवून ठेव,
त्या लाकडाच्या मधनं घाल दादा. हाय त्या आता तोडून घाल
त्याच्या सकट तुडता कोण दिली?
मध्ये मध्ये चुडता खोवून ठेव.
दादा. सोड, थेट टाक, नुसती टाकून ठेव मग बघ येता. ए भाई चेतन भाई, चेतन भाई, चेतन भाई हाय घाल, चेतन भाई हाय घाल. हा भाई इकडे इकडे.
पुढे तुडतात ना.
हा भाई नाही तर तुडतात नाही म्हणान बोलले.
पुढे घे, पुढे घे चेतन, पुढे घे रे.
हय टाक थांब. हा ओके. आता तू लाकडं हय टाकलंस तर काय हरकत नाही. हैचा क्लिअर कर पुरा. खाली लाकडं झाली आहेत पण आता वरती जी आहेत तिथे आपण चुडतं टाकतोय, कारण जर खाली लाकडंच भरली तर व्यवस्थित होळी पेटणार नाही, चुडती लागणारच आपल्याला. त्याच्या सहाय्यानेच आपली होळी व्यवस्थित पेटेल. इकडे तर मिलिंद इथे आंब्यात तिकडे नारळाचं तोरण बांधतो इकडे.
ए धान थंय ठेव दोन बारा बारा साहेब ठेव.
राजन,
या ठिकाणी होळी व्यवस्थित पॅक झालेली आहे इकडे आणि व्यवस्थित भरलेली आहे इकडे.
हो दे.
आणि या ठिकाणी आपले जे देव आहेत त्यांची पूजा झालेली आहे आणि त्यानंतर आता ते गारणं घालायचं आपल्याला, तिथे आपण आता गारणं घालतोय.
देवा देवा जागे करा मकरोबा महापुरुषा, दरवर्षीप्रमाणे आमच्या चांभारांची होळी आज रोजी आम्ही पेटवतो. तर आमचे बाळ गोपाळ मंडळी हे वावरतात, तुझ्या संगडी खेळ खेळतात बेळतात, जय खय जाती त्यांची सगळ्यांची संरक्षण कर आणि दरवर्षीप्रमाणे आमच्या होळीचो आनंद उत्सव करून दे रे महाराजा.
होय महाराजा.
तर या ठिकाणी गारणं घालून झालेले आहेत आणि आता थोड्याच वेळात आपली होळी आपण पेटवणार आहोत. आणि त्यानंतर होळीच्या बाजूने जी आपण फिरतो तर तिथे जी मुलं आहेत इकडे छोटी छोटी बालगोपाळ मंडळी, तिथे आपण चुडती तयार करतोय. आणि विकेचा एक्सपिरियन्स जो आहे तो त- तगडा आहे इकडे, कारण दरवर्षी असतो. आणि हा दादासुद्धा आहे, म्हणजे जे आमच्या माटीमागे जे होते ते होते, आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा हे दादा होते, तेव्हा या सगळ्या गोष्टी करे, त्यांच्याकडून आम्ही हे जे गोष्टी शिकलेलो आहोत कशा प्रकारे हे चुडती बांधतात. आणि विकी सांगेल की हे कशा प्रकारे करतात, हे पाहू शकता तुम्ही काय करायचं आहे ते.
माझी पेढी कोणी घेतली? तू घेतलं
मिनिमम किती वेळ लागतो विकी हे करायला सांग?
हे बघ, हे ठेवलं.
आ
अरे एक दिवस जातो.
<laughs> नाही नाही, हा एक जोकचा पार्ट आहे, हा मस्करी करतोय, पण ह्याला बरोबर एक दीड मिनटं दोन मिनिटामध्ये हे होऊन जाईल.
ए होळी पेटवा रे, पेटवा. पेटवून झाल्यानंतर
तर या ठिकाणी आपण आता होळी पेटवतोय.
वाढले वाढले कमी
बरोबर वळलं. वाडेकरी कमी आहे तर त्यांचा पहिला गाराणा घालू.
अरे गण्या, बाहेरचे नारळ असतो सामानला जास्त करून.
थांब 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 थांब.
बाहेरचं काय आला माहिती आहे, रविवार आणि वाडेकरांचे की नाही कमी असतो.
ए गोल पाच फेरे मारा, पाच.
वाडेकरांचे कमी असतो.
घातलं घातलं, हार घातलं, हात घातलं ना.
पाचव्या एका पेटव गोई.
तर इथे होळीला इथे इथे होळीला पाच प्रदक्षिणा घालावी लागेल आणि त्यानंतर इथे होळी ही पेटली जाते. तर इथे पाच फेऱ्या पूर्ण झालेल्या आहेत आणि आता होळी आमची पेटलेली आहे इकडे. आतला आत लाव विकी, विकी हायला, विकी हायला, ए विकी इकडे लाव, ए हायला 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 हायला, चेतना चेतना खाली लाव, हाय हायला हायला वर लाव.
चला आता मागे राहा. या ठिकाणी नैवेद्य सुद्धा आलेला आहे इकडे. आणि तर या ठिकाणी होळी आपली पेटलेली आहे आणि या ठिकाणी आपण इकडे गारणं घालतोय. इथे जी आपली वाड्यातली मंडळी आहे ती जमा झालेली आहेत. आपल्याला मगाशी काळोख होता, दिसत नव्हती, पण आपल्या उजेडाने
करा होळ देवा महाराजा, चांभारांचे होळ देव तू
खूप चांगलं वाटतं इकडे, खूप चांगलं वातावरण आहे इकडे.
आता पेटवलेली असा त्यासाठी आमचे पूर्वज थंय लाकूड जमा करून काय ज्याच्या त्याच्याकडून वर्गणी घेतली त्या सगळ्यांका सुख समाधान दे. तसेच ह्या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी नारळ गोड पदार्थ फुला ठेवलेली होत त्या सगळ्यांका सुख समाधान दे, त्यांची काय असेल ती इच्छा पुरी कर आणि असोच आपलं त्यांका येण्याची इच्छा दे आणि आपल्या आपल्या सगळ्या पोरांचा संरक्षण कर महाराज.
होय महाराजा. तर या ठिकाणी ज्यांचे ज्यांचे नारळ होते ते इथे आपण प्रत्येकाला देतो इकडे वाड्यात आलेले मंडळींना, आणि ज्यांचे जे नारळ होते ते तिकडे आपण जो गोड पदार्थ त्यांनी दिलेला आहे तर तो आपण आतमध्ये देऊन आपण त्यांना देतो इकडे.
ए विकी, ए विकी, यांच्याकडे प्रसाद पोचव. ए विकी.
या ठिकाणी होळी पेटवून झालेली आहे. तर आता आपण चाललोय घरी. चला, तर व्यवस्थित होळी पेटलेली आहे इकडे. तर सकाळी नंतर वेळ असेल तर आपण बघू आणि त्यानंतर उद्या आपण रंगपंचमी कशा प्रकारे असते तर ते पाहूया मालवणमध्ये. चला, तर आपण आलोय मालवणमध्ये. ही मोठी होळी असते इकडे, तर ती पाहण्यासाठी आपण इथे आलोय.
नमस्कार मित्रांनो, फायनल ब्लॉग एंड करायची वेळ झालेली आहे. तुम्ही आजच्या व्हिडिओ बघितलं असाल की आमच्या वाड्यावरची होळी कशा प्रकारे साजरी झालेली आहे. त्यानंतर होळीचा हा सण जो आहे तो एकत्रित येऊन करायचा असतो. तर आजचा दिवस खूप भारी आहे. त्यानंतर उद्या आपण पाहणार आहोत ते म्हणजे रंगपंचमी, मालवणमधील रंगपंचमी कशा प्रकारे असते ती. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं की होळी कशा प्रकारे असते ते आपण पाहिले होते. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा व्हिडिओ चॅनल Harshad Chavanच्या नावाने आहे. तोपर्यंत भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओ भेटतो. टेक केअर, बाय बाय, काळजी घ्या.